जय भीम सर्वांना, जय शिवराय. पुन्हा एकदा मी ह्या ठिकाणी माझं दोन शब्द मी सांगणार आहे. बोलाव तरी कसं नाही, कारण की रोजच काय ना काय घटना समोर येतात. मग अशा वेळेस माणसाला चिडी येते ना, डोकं फिरतंय, डोकं फिरायचंच लोक वागतात. या तीन माणसांनी महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलाय. नेमकं चाललंय तरी काय ह्यांच्या मनामध्ये आणि नेमकं ह्यांच्या मनात करायचं काय आहे, हा प्रश्न आता आपल्या पुढं निर्माण झाला आहे. नेमकं ही लोकांची सेवा करायसाठी पदावर गेल्यात का लोक संपवायसाठी पदावर गेल्यात? गोरगरीब मध्यमवर्गीय समाज जो आहे तो संपवायसाठी पदावर गेले का, असा माझा सवाल आहे या महाराष्ट्र सरकाराला. तर असाच काही अनुभव आहे आणि तुम्हाला ते व्हिडिओ दाखवणार आहे मी. एकीकडं म्हणतात आम्ही म्हणलो नाही, अमित शहानी तर अजून काय माफी मागितलीच नाही. आणि दुसरीकडं काय म्हणते ती की आम्ही त्यांचा आदर करतो, आम्ही त्यांचा सन्मान करतो. आठवले सप्लाय करायला लागलाय, आठवलेला तर समाजाने जबाब विचारायलाच पाहिजे जाऊन त्याच्या घरी की नेमका बाबा अजून किती विकणार आहेस तू स्वतःला, हा प्रश्न आहे. धडधडीत सप्लाय करतोय, एवढं जरी घडलं तरी एक अक्षर कुठं बोलत नाही. तर काय म्हणायचं समाजातल्या असल्या नेत्यांना? दुसरी गोष्ट, फडणवीस दाखवतो एकीकडे वेगळं आणि इकडे वेगळंच बोलतो. अमित शहा वेगळंच बोलतो आणि अमित शहाच्या बोलण्याची सप्लाय आठवले म्हणतो की मी त्यांचं काँग्रेसने बी पहिलं बाबासाहेबांना असं छळलं, काँग्रेसने सुद्धा बाबासाहेबांना कुठंच पुढे येऊ दिलं नाही, सगळीकडून नेहमी त्यांना त्रास दिल्याशिवाय दुसरं काहीच करत नव्हते आणि त्यांचा ते उद्देश होता म्हणून ते तसे बोलले. अहो आठवले साहेब, आता तुम्हाला काय बोलायचं? हा विषय मग बाबासाहेबाचं नाव घेऊन बोलायचा संबंध काय होता? बाबासाहेबाचं नाव काय फक्त काँग्रेसवालीच घेतात का? हा, ते काँग्रेसचा काळ चांगला होता एक परती, ती जाती दंगली तरी नव्हत्या ना लई. ते महाग काय केलं असेल ती केलं असेल, ती मान्य आहे आम्हाला. बाबासाहेब आंबेडकरांना पण त्यांनी खूप सगळीकडून कोंडी केलेली आहे, त्यांना छळलं, त्यांना काय पुढे येऊ दिलं नाही जिथं तिथं, ते सगळं झालं. त्यांचाही उद्देश हेच होता ना की आपल्यापासून मोठं कोणाला होऊ द्यायचं नाही, म्हणून तेही बाबासाहेबांना असेच अडवणूक करत होते, असा इतिहास सांगतोय. पण दुसरी गोष्ट अशी आहे, तू बाकीचा विचार अमित शहा केला का? ही समाज काय काय वाटेल ह्या लोकाला म्हणून, इथल्या समाजाला काय वाटेल म्हणून विचार केला नाही तू आंबेडकरी समाजाला? एकीकडं दर्शनं घेताव, फोटोच्या पुढं हार घालताव, पुतळ्यापाशी जाताव, आणि दुसरीकडं पोटात एक आणि होटात एक तुमच्या. काय बोलायचं तुम्हा लोकाला? हां, नेमकं ह्या लोकांच्याबद्दल, समाजाच्याबद्दल बौद्ध तुमच्या मनात काय आहे आणि बाबासाहेबाबद्दल तुमच्या मनात काय आहे ते समाजापुढं स्पष्ट सांगा ना. तुम्हाला हे संविधानच नाही मान्य आणि तुम्हाला हेच नाही आणि तुम्हाला तेच नाही, अशी ज्यांची नीच वृत्ती आहे ना, सोच, तीच लोक असं बोलू शकतात. जे ज्ञानी आहे ना, म्हणून म्हणतात, ज्ञानी को ज्ञानी मिले तो करे दो बात आणि गधे को गधा मिले तो खाए दो लात. कारण की जो समजूतदार आहे, जो संस्कृत आहे, ज्याला फक्त स्त्री आणि पुरुष ह्या जगामध्ये दोनच जाती आहेत, त्याला जर कळलं ना हे, तर तो माणूस असा बोलणार बी नाही आणि असा वागणार बी नाही. तुमचं का आहे? हां, तुमचं नेमकं चाललंय काय? इकडं दाखवायचं एक, तिकडं करायचं एक. जातीवरून दंगली, अमानुष्य पोलिसांकडून हानमार तरुणांवरती. तुम्ही लोक पहिली क्रिया करता आणि मग त्याला प्रतिक्रिया देतात तरुण मुलं रस्त्यावर येऊन, त्यावेळेस त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. हे तुम्हाला असं वाटतं लोक ऐकून घेतील, कुणीसुद्धा शक्य नाही. तुमच्या 7 पिढ्या जरी खपल्या तर तुम्हाला संविधान बदलायचा अधिकार कुणी दिलाय? आणि संविधान तुम्ही बदलू शकत नाही. तुम्ही किती जरी आतमध्ये लिहून ठेवलंय, काय काय करून ठेवलंय, असं आम्ही ऐकतोय बी आणि बघितलंय पण, पण तसं जमणार नाही. तुम्ही किती जरी करायचा प्रयत्न केला तरी हे होऊ शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राने बघावा आणि ज्या आमच्या बौद्ध समाजाने आवर्जूनही माझा व्हिडिओ बघा. ज्यांनी ज्यांनी मतदान केलं असेल का नाही त्यांना, भाजपला, आपलेच काही माकडं पुढारी तिथं जातात ना, त्या लोकांनी ज्यांनी मतदान केलं आहे त्यांना, त्यांनी आवर्जून व्हिडिओ बघा. आणि एक सांगते, ज्याच्या अंगामध्ये बाबासाहेबाचं रक्त असतं ना, ती स्वस्थ बसत नसतं. आणि जी स्वस्थ बसतं, ज्याला राग येत नाही, तो बाबाचं रक्तच नसतं. आणि म्हणून सांगते मी, ते आपल्या रक्ताचंच नव्हं ज्याला राग येत नाही ती. म्हणून आज मी सांगते की खरोखरच परिस्थिती दिवसेंदिवस फक्त जाती जातीचं नाव काढल्याशिवाय कुठं काय राजकारणात विषयच नाही यांचा. अरे मतं घेताना तुम्ही एवढंच म्हणा की घोषित करा, माईक लावून असं घोषित करा, आम्हाला फक्त उच्चवर्णीय समाजानेच मतदान करावे, इतर खालच्या कोणत्याही वंचित आणि मागासवर्गीय समाजाने आम्हाला मतदान करू नये, असं तुम्ही बोला ना. का नाही तुम्ही बोलत? अहो, सगळ्याचं मिळून सरकार होतंय, लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय आणि तुम्ही त्यांच्याच भावनाशी खेळताय. तुमच्या हातात लगेच चावी आली की तुम्हाला वाटायला लागलंय आता कुणकड बी कसे बी फिरवावी, पण हे चालणार नाही, गप बसणार नाही जनता. आणि कट्टर कट्टर म्हणलं तर एकच नेता, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. ती बाबासाहेबाचं भीमाचं रक्त आहे आणि म्हणून ते रक्त सत्याच्या मार्गाने वळवळ करतंय, त्याच्यावर बी चिखल फेकताव. भाजपची बेटी, भाजपचं फलानो, नोटा घेतल्या असत्याल. अरे नोटा जर घेतल्या तर त्यांना काय गरज आहे मैदानात उतरून लढायची? घरात नाहीत वय ते आठवल्यासारखं बसायचं आणि बसल्या जागेवर पद, मंत्रीपद घेऊन आपलं. हा, जरा भानावर भान ठेवत जा, जरा बोलताना भान ठेवा, भान. विश्वास कुठं ठेवायचा आता? ही जनतेने जी इतकी गाढव चूक केली ना ह्या कालच्या इलेक्शनमध्ये, विधानसभेत बी आणि लोकसभेत बी, ह्या वंचित बहुजन समाजाला सांगते, एवढं म्हणजे तुम्ही गलती केलेली आहे तुम्ही मतदान करून, ते तुम्हाला आता हे पश्चाताप करायची वेळ आलेली आहे आणि पश्चाताप करून बी त्याचा उपयोग नाही. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला आज, तर माझा हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा. माझे जे दैनंदिन अनुभव आहेत आणि ज्या काही बातम्या येतात माझ्यापर्यंत, त्याचं मलाही वाटतं कुठंतरी प्रतिक्रिया ह्याच्या दिल्या पाहिजेत, म्हणून मी या ठिकाणी माझे दोन शब्द बोललेले आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त फॉलो करा, लाईक करा.
भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करायचं.
कांग्रेस ने काफी टिप्पणी करी है अम्बेडकर जी को।
मुझे लगता है कि कांग्रेस पार्टी को टिप्पणी करने के बिल्कुल अधिकार नहीं है. माननीय अमित शाह जी संविधान पर जब राज्यसभा में रिप्लाई दे रहे थे, तब उनका कहने का मतलब ये था कि कांग्रेस पार्टी ने बाबा साहब अम्बेडकर को दो बार हराया था. कांग्रेस पार्टी के कारण ही बाबा साहब अम्बेडकर जी को लॉ मिनिस्टर पद का इस्तीफा देना पड़ा था. कांग्रेस पार्टी ने कभी बाबा साहब का भारत रत्न नहीं दे दिया था. कांग्रेस पार्टी ने बाबा साहब की प्रतिमा सेंट्रल हॉल में नहीं लगाई थी. तो ये लोग ही मतलब बाबा साहब अम्बेडकर जी का अपमान करने वाले लोग हैं, लेकिन ये अम्बेडकर अम्बेडकर ऐसी बात तो करते रहते हैं, लेकिन इन लोगों ने बाबा साहब का अपमान कर दिया है. यही उनका बोलने का मकसद था. बाबा साहब अम्बेडकर जी के बारे में उनको बहुत बड़ा अभिमान है. नरेंद्र मोदी जी बाबा साहब अम्बेडकर जी के बारे में बहुत अच्छी बात हमेशा रखते हैं. अमित शाह जी ने भी बाबा साहब अम्बेडकर जी का अपमान करने वाले कांग्रेस को जवाब देने का काम किया था. उसमें बाबा साहब के अपमान का बिल्कुल विषय नहीं है, लेकिन कांग्रेस पार्टी जानबूझकर कोई न कोई तो विषय खड़ा करके हाउस का कामकाज रोक रही है. तो बाबा साहब अम्बेडकर जी का अपमान करने वाली कांग्रेस पार्टी है, ये उनका बताने का मकसद.
मान्यवर, अभी एक फैशन होगा, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
त्यामुळे हा काल जे म्हणण्यात आलं फॅशन आहे, ती फॅशन नाही बाबा. त्या बापाचं नाव घेतल्याशिवाय आम्ही पुढेच जाऊ शकत. प्रत्येक पावलाला त्याचं नाव आमच्या तोंडी आलंच पाहिजे. अहो, तुम्ही ज्या उभे राहिलेत ना सभागृहात, त्या सभागृहाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे झाली आहे. तुम्ही जे बोलू शकता ना, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच बोलू शकता. या देशातल्या प्रत्येक नागरिकाने हा जप केलाच पाहिजे, आंबेडकर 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 आंबेडकर.
अरे तुया बाप है आंबेडकर, तुया बाप है आंबेडकर, तुया बाप है आंबेडकर, तुया बाप है आंबेडकर.
Download ShareChat.